तर नमस्कार मंडळी सगळ्यांका, तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये मी या माणसाला स्वागत करते. तर मंडळी, ह्यो व्हिडिओ मी अशासाठी काढते की आवाटातल्या कसल्या कसल्या प्रकारची फुलं असतात मी आपण बघूक नाही, म्हणजे जर पारखून बघायला तर खूप प्रकारचे असतात असं माझ्या कानार येला का, म्हणून आपल्या फुलांचा पण व्हिडिओ बनवतो. म्हणून मी आमच्या कोकणातील आमच्या आवाटात आमच्या वेर्ले गावात कसली कसली फुलं असतात त्याच्यावर मी व्लॉग बनवले. सो प्लीज मंडळी, ह्यो व्लॉग पूर्णपणे बघा, स्किप करू आधी कंटिन्यू बघा, जेणेकरून तुमका पण समजात आणि आवाटात अशी काही फुलं असतात जी मी ह्याच्या अगोदर कधी बघूक नाही आणि त्यांची म्हाका नावं पण माहीत नाहीत. तर तुम्ही म्हाका मदत करा, कमेंट करून म्हाका सांगा की ती कसली फुलं असतात. चला तर बघूया, पहिला ते आवाटात जाऊया, मस्तपैकी फिराया आणि दिसलेल्या दिसलेल्या फुलाचो व्हिडिओ काढूया, त्याच्यासोबत ते फोटोज पण काही त्यांचे क्लिक करतात, ते नक्की बघा. व्हिडिओ लाईक करा. Bye bye. आता जाऊया आवाटात. हा, फुलांच्या आवाटातली उचला सगळ्यांका दाखवच्या आवाटात कसली कसली फुलं असतात. आणि मी याव जरा फिरान घेतं म्हणून फुला काढूक गेलं. जाताना बघलं ते हैसरच निघलेला, आता बघलं ते हिसरच निघला. ह्याचं काय झाला, काय झालं ॲलेक्स? हां, आता आई इल्याशिवाय काय समजत नाही. चला तर मग भेटाया आपण. ॲलेक्सचा काय झाला काय माहीत. माका पहिल्यांदाच या वाटात कसला तरी फूल दिसला हैसर. बघा तुम्ही, मस्त असा कसला आता सांगा, कमेंट करून नक्की या फुलाचं नाव सांगा, माका पण काय माहीत नाही. अडे मांजूर कोणचा आराडता बघा किती भारी दिसता. आणि मित्रांनो, ही अडे घोगळेवाडी हा, त्या पच्यांचा घरा म्हणजे पक्क्या पंक्यांचा. आणि ह्या सखाराम काकांचा घर आवाटातला पहिलाच तीन मजली घर. अजून कोणचं तीन मजली घर नाही, त्यांचं असं काम अजून केलेलं नाही पूर्ण. बघा.
तर मंडळी बघा, ही पण व्हाईट कलरची फुलं असतात, ह्याचे गजरे करतो, मोगऱ्याप्रमाणे असतात, फक्त जरा वेगळे असतात, डिफरंट. आतमध्ये यांका पर्पल कलरचे डॉट डॉट असतात. दिसाक पण किती सुंदर असतात बघा. त्यांका माहितीच असतली, ही असा अबोली, ज्याचो म्हातारी माणसा वळेसार करतात, म्हणजेच गजरो करतात आणि माळतात. ही सगळ्यांच्या ओळखीची असतात. शाळा सुटली सण्याची, शाळा सुटली. तर शाळा सुटली परी आमचा येताला. तर मंडळी ही असं शेवती बघा किती सुंदर असत. हे योगेश दादांची असत. या योगेश दादांचं घर हा. बघा किती सुंदर दिसतात. तर मंडळी ह्या पण कसला तर नवीनच फूल दिसता, मी आपण पहिल्यांदाच बघलंय. तुमका कोणाक ह्याचं नाव माहीत असत तर कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे आमका पण समजत कसला फूल. तर अजून ही कसली तरी जांभळी जांभळी फुलं होती, ही पण माका माहीत नाही. आवडतात खूपच नवीन नवीन प्रकारची फुला बघूक गावतात, पण मस्त असत बारीक बारीक.